नमस्कार. आकाशने केस मागे घेतल्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. सर्वजण आकाशला बोलतात, आकाश काय गरज होती तुला केस मागे घ्यायची आणि या नालायक बाईला परत इथे आणायची? अरे ही बाई कधीच सुधारू शकत नाही, ती तिचे कटकारस्थान कधी करण्याचं थांबणारच नाही. खूप मोठी चूक केली आहेस तू आकाश, हिची केस मागे घेऊन. अरे हिला चांगली शिक्षा झाली पाहिजे होती, हिला खडी फोडायला पाठवायला पाहिजे होतंस, तर तू केस मागे घेतलीस. तेव्हा आकाश म्हणतो, हो, कारण ही माझी दुश्मन आहे, हिला शिक्षा देणार आणि ही जर तिथे राहिली ना तर आपल्या महाजन कंपनीचंच नाव खराब होणार आहे.
मी
त्यामुळे माझ्या बाबांनी एवढी मेहनतीने उभी केलेली महाजन कंपनीला असं कोणी गालबोट लावलेलं मला आवडणार नाही, म्हणून मी हिची सुटका केली. पटतंय ना भूमी तुला? तेव्हा भूमी म्हणते, हो आकाश, तू बरोबर केलं आहेस आणि तू जी काही हिला शिक्षा देशील ना ती अगदी योग्यच देशील याची मला खात्री आहे. रागिणी रडत नाटक करत बोलते, आकाश आकाश बाळा एकदा तरी परत मला आई बोल ना, बोल ना रे. तेव्हा आकाश म्हणतो, आई आई या शब्दाचा अर्थ तरी कळतो का ग तुला? तू कधीच माझी आई होऊ शकत नाहीस, कधी नव्हतीस आणि होऊही शकत नाहीस. मी तुला का सोडवलं? तू इथून पुढे आमच्या फॅमिलीमधून, या घरामधून, या प्रॉपर्टीमधून, सगळ्यामधून मी तुला बेदखल करत आहे. तुझा आणि आमचा काहीही संबंध नसेल. आत्ताच्या आत्ता चालती हो इथून, माझ्या घराच्या बाहेर पड. तुझी काळी सावली देखील माझ्या घरावर पडता कामा नये. ही तुझी काळी नजर आहे ना, ही माझ्या घरावर पडता कामा नये. चल आत्ताच्या आत्ता चालती हो. ते ऐकून भूमीला खूपच बरं वाटतं. भूमी लगेच जाते आणि रागिणीची बॅग घेऊन येते. रागिणीच्या पायाखालची जमीन सरकते. रागिणी सर्वांना पाया पडून विनंती करत असते, प्लीज प्लीज असं करू नका. पण तिचं कोणीही ऐकत नाही. अथर्व, राजाराम काका, आजी, आकाश, भूमी सर्वजण तिला लाथाडतात. आता मात्र रागिणीला काय करावं ते समजत नाही. भूमी रागिणीची बॅग घेते आणि बाहेर फेकून देते आणि म्हणते, चालत्या व्हा इथून, तुमची नजर माझ्या घरावर पाडू नका आणि तोंड वर करून देखील माझ्या घराकडे बघितलं ना तर हे डोळे काढून तुमच्या हातात देईन. असं म्हणून भूमी रागिणीला बाहेर हकलवते आणि दरवाजा लावून घेते. अभिजित आणि पौर्णिमा देखील घाबरतात आणि ते देखील बाहेर येतात. पौर्णिमा घाबरते, ती मनात विचार करते, आता ही भूमी या रागिणीबरोबर आम्हाला देखील बाहेर काढते की काय, आम्हाला देखील रस्त्यावर राहायची वेळ येते की काय. तेव्हा बाहेर आल्यावर रागिणी अभिजितला म्हणते, अभिजित हे बघ, मी इथून कुठेही जाणार नाही, मी या बंगल्याबाहेरच राहणार, मी या बंगल्याबाहेर तंबू ठोकून राहीन, पण मी या गेटच्या बाहेर जाणार नाही अभिजित, नाही म्हणजे नाही जाणार. तेव्हा अभिजित रागिणीला म्हणतो, आई आपल्याला असं नाही करता येणार. अगं ते भूमी आणि आकाश तुझ्या बाबतीत काय करतील ना हे आता सांगू शकत नाही, कारण ते आता खूपच रागाच्या भरात आहेत, त्यामुळे ते काहीही करू शकतात. तर इकडे भूमी आकाशला बोलत असते, महाजनांच्या कोणत्याही गोष्टीवर, कोणत्याही प्रॉपर्टीवर त्या रागिणी पटवर्धनचा काहीही संबंध नसेल. तिला आपण महाजनांच्या प्रॉपर्टीमधून, फॅमिलीमधून आता बेदखल केलं आहे. पण हे आपण केलं आहे हे असं होतंय की नाही हे बघण्यासाठी आपल्यालाच आता लक्ष दिलं पाहिजे. मी काय बोलते आकाश, लक्षात येतंय ना? तेव्हा आकाश म्हणतो, हो भूमी, रागिणीला मी एक कवडी देखील देणार नाही.
त्या नालायक.
तर इकडे अभिजित रागिणीला बोलतो, आई तुला इथे राहता येणार नाही. तेव्हा रागिणी म्हणते, मग मी कुठे जाऊ आता? माझ्याकडे ना पैसा ना काही आहे ना सत्ता, काय करू मी आता? अभिजित म्हणतो, हो आता माझ्याकडे देखील पैसे नाही आहेत. आई तू आता सध्या तरी ना एका मंदिरात राहा, म्हणजे तुला तिथे जरा खाण्यापिण्याची सोय होईल आणि राहण्याची सोय होईल. तेव्हा रागिणी बोलते, काय बोलतोस काय तू अभिजित? तेव्हा अभिजित म्हणतो, हो आई, आता आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. आता शेवटी रागिणीवर किती वाईट वेळ आली आहे, तिच्या कर्माची तिला आता फळं मिळत आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.